ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पांतर्गत मुंबई घाटकोपर येथील स्वामी सेवेकरी महेश दादा सुभाष पवार यांच्या मातोश्री कैलासवासी गंगा भागीरथी कमल सुभाष पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरणवेळी घाटकोपर असल्फा येथील संत शितोळे बाबा दरबार व स्वामी समर्थ महाराज मठाचे प्रमुख विश्वस्त श्री धैर्यशील दादा शितोळे व स्वामींचे लाडके सेवेकरी जालिंदर दादा शेटे यांच्या सहकार्याने आईच्या आत्म्यास सद्गती मिळावी याकरिता आलेल्या पाहुण्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले. ओम श्री स्वामी समर्थ.
की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
झालेल्या नामस्मरणाची सेवाही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण तुम्हीही आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही स्वामी चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी.